कारभारी दमान.
सुशा बाई मला कारभारी म्हणते, तुला काय म्हणते माहिती आहे का? तुझी कार भरली.
होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, भिजला घामान, होऊ द्या दमान, भिजला घामान, कारभारी दमान, होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, भिजला घामान, होऊ द्या दमान, भिजला. आता कशाला करता तुम्ही होईत की नाही?
सुशा, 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 बोट अडकलं का बघ र.
होय व.
बाईनं अवघड जाग्यात बोट घातलं.
होय होय.
नाजूक जागा आहे बाईच्या का नाकात घाण पिन अडकली का बघ ना.
आता कशाला करता तुम्ही होईत की नाही? आहे घरचा कारखाना, पगार पुरत नाही. आहे घरचा कारखाना, पगार पुरत नाही. माझी पाठीची मोडली कमान, मोडली कमान, भिजला.
ओय होय, हट साला.
सोडत नाही जा.
अब आएगा असली मजा.
सोडत नाही जा.
होय व.
तरी म्हणलं बाई गेली नाही, जड का लागायला लागले? बाई मऊ लागत होती पाठीला घासल्यावर, ही जड का लागायला लागले? तू होता काय?
तुला कळलं नाही काय मग?
तरीच म्हणलं भांडण का जड चाललंय?
आले आले आले.
लका लय लांब सडक आहे.
होय.
लय उच्च उच्च आहे बाई.
असं कर.
हा.
बायला काय बोलायचं का?
हा?
बायला बोलवा.
बाई मला नादावली या.
बाई तुला नादावली?
बाईला काय करायचं माहिती आहे का?
कसं करू?
माझा मोठी
तू म्हणलं की बायला करायचं.
मोठीपणा सांगायचा माझा.
मोठीपणा सांगायचं.
बाईला म्हणायचं, बाय, गावचा लय मोठा माणूस आहे.
बाय, गावचा मोठा माणूस आहे.
हा, गावचा पुढारी आहे म्हणायचं.
गावचा पुजारी.
हा, निवदा गोळा करून खातोय.
बर बर बर.
पुढारी पुढारी.
म्हणजे पंच पुढारी.
हा.
बर, हा.
आणि बाईला म्हणायचं, बाई, ही हागायला जर चालला का,
बाई, ही जर बाथरूमला जर चालला,
साधा सुद्धा जात नाही म्हणायचं.
मग
हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
आणि पंख्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय म्हणा. जरा जरा जरा. काय तुझा मोठीपणा तुला तर तुला दाढी कराय पैसे आहेत का?
अरे बाई मला नादावली रे. लागला बोलाय.
आणि संडासला चाललो की इमान घेऊन जातोय म्हणा सांगायला लागलाय.
अरे बाईला सांगायचं दाटूक मुटूक.
अरे पण तुला कळतं का नाही?
तेवढं माझं वजन वाढवून सांग.
तुझं सांगतो, पण तुला कळतं का नाही?
हा काय?
बाथरूमला कशाला जात तू रे? तू हागीच घालायचं आणि म्हणून हागाय जातो म्हण. अरे 2 रुपयाला 10 रुपयाला मिळतंय, या घरातच बसायचं.
नाही, जात नाही, जात नाही.
हा, मागा माझी पोरगी द्यायली होती मला घरात.
तीच माझ्या ध्यानात आलं रे.
नाही नाही, देव.
होय, थांब, बाईला बोलतो.
माझं तेवढं सांग बाईला.
तुझंच सगळं सांगतो का बस बाई.
हा तुषार,
हो, बस का?
तुझं सांगतो का?
तेवढं म्हणजे विसरतील रे.
नाही नाही, इसरत नाही.
सांग
नाही, पुढे परत हे होतं.
अं, हो सांगतो का?
तुषार, तेवढं नाही तर बघ, नाही तर माझं सुरशील तुझं सांगशील.
नाही नाही, सांगत नाहीत माझं.
तुषार,
हो
तेवढं आपलं रे.
सांगतो.
हा, विसरू नको.
हा गप. हा हा, होय.
तुषार,
हो सांगतो. हा, होय. माग काय टेपची पट नाही ती काय? मी नुसतं पुढं तोंड केलं की मागणं डोसायला.
नाही तो तसं तू विसरशील रे म्हणून म्हणलं.
गप तू.
बरं का पडला.
खाली बस माती उकरून.
काय माझी कुत्रे जावला आहे.
माती सरकून बस, पांढरी पॅन्ट आहे तुझी.
हा, असं म्हण की.
ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಪ್ಪ.
यालाच म्हणायचं शहाणं उठलं आणि चुलीत मुतलं.
सुशा, तुला बाईची भाषा कळली काय?
हो. मग हो, बाय मला बोलली साधं सोपं.
हा.
मी बाईकडे गेलो, बायला म्हणलं बाई राम राम.
राम राम.
बाय मला म्हणली मराठी भात वरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
म्हणजे तुला कन्नड कळतंय?
मग मग काय म्हणली माहितीये का?
तुला कळणार.
हा, कस काय?
तुला कन्नड कळणार.
कस काय?
तुझ्या आईनं कन्नड ठुलता मास्तर शिकवाय, कन्नड शिकवाय.
असं म्हण की आहे गलीच्या का माझ्या आईने ठुलता.
शी मास्तर रे.
हा हा.
हा मास्तर.
बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
हा. राम राम.
बाई म्हणली मराठी भात वरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
मग
मग मी पण बोललो बाईला.
काय म्हणला?
बाई साधं सोपं बोलली, मांडीवर बस अप्पा.
काय रे?
मला म्हणली मांडीवर बस आप्पा.
नालायकाला कळत नाही आणि वळत नाही. सर माग.
मांडीवर बस.
मी बोलतो बाईला. हो बाई, नमस्कार.
मराठी बात ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
या गालीच्या 100% कळले.
आपल्याला कळणारच रे.
हा का रे, काय म्हणली?
बाई काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
वाटी वस्त्र आणलाय का?
बाईला म्हणाव ती पुन्हा चालू कर, म्हणजे माझ्यापर्यंत येतो बाईचा बिलेट मुंडावं. सर तुला बाईची भाषा कळत नाही, माझी मी बोलतो. हो बाई, राम राम.
Hello mister, what is your name?
विद्या, माझ्या बायकोला जाऊन निरूप दे.
का?
म्हणावं सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणावं.
काळजी करू नको, मी आहे, मी सांभाळतो घरी.
मी आई घरी, मी सांभाळतो.
अरे म्हणजे सांगतो.
सांगतो म्हणजे का सांभाळतो मी.
काय म्हणली बाई, काय म्हणली रे?
बाई मला काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली रे?
मी म्हणलं बाई राम राम.
हा.
मला म्हणली वाटीची वरणी.
काय म्हणली म्हणजे?
वाटीची वरणी म्हणजे असंच धरून थांबा.
वाट. ए तुझ्या बहीण
ए, काळ्या तोंडाच्या, इकडे रे.
मारायला काय झालंय बोडके?
हा, वाघोबा.
वडावडी करू नका.
हा.
थांबा थांबा थांबा.
इथं काय झालंय?
बॅड झाले.
हा, वाघोबा.
काय?
एवढ्या माणसात ह्या काळ्या तोंडाने मला शिवी दिली.
अगे कसू दे का तोंडाची.
ए वक्त्या नाकाच्या, असा उजिडा ती रे.
अरे हिला आधार जाणार रे.
अंधार काय?
तुझ्या आईचा दिवा लावायचा आहे.
नाही नाही, त्याचा पण बाय काय चुकलं का? अंधारात आणायचं म्हणजे अंधारात जर भांडण लागलं तर कोण सोडवा येत नाही हो. दगड लागते ती, दगड लागते ती.
आणि उजिडात?
उजेडात कोण कुणाला पण मग धराधरी करते.
हा वाघोबा.
हो.
धराधरी करते.
तिथं हाणू नका हो.
बाई.
काय?
बुडकी म्हणल्यावर तुम्हाला राग आला?
हा मग.
बाई.
हा.
ड्युटीवर तेल घालाय बसले या.
कोण?
तेव्हा ती.
आणि त्यांच्या पण काय नाही.
त्यांच्या डोक्यावर काय आहे का?
काहीच नाही.
देवा त्यांना काय म्हणते ती?
बोडका बसला, बोडका बसला, बोडका बसला.
म्हणते ती का नाही?
कुठल्या पण म्हाताऱ्या माणसाला विचारा, डोकीवर पदूर नसला तर बोडकं म्हणते ती. म्हणते ती का नाही?
बघा, हाय का बाईच्या डोक्यावर पदर?
नाही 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 नाही.
बाईला काय म्हणली पाहिजे?
डबल बुडकी.
ए ए काळ्या तोंडाच्या, वाघोबा, वाघोबा इकडे. ए वाघ इकडे की. वाघोबा, पदर घेऊन जर नाचलं.
हा.
जा, तुला नाचकी आहे माहिती आहे. नाचते आहे, नाचते आहे.
काय गालीचं तोंड बोलते ना अंग मार खाते. होय, बारक्याला बघून मारते का?
हा, या मोठ्याला हाण.
तू काय करणार?
ए, तू काय करते का?
आणि तू काय करणार?
ए, तू काय करते?
आणि तू काय करणार?
हा?
तू काय करणार?
काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
ए, नीट बोल की.
अरे कसं का तोंडाने त्यानं बोलला, मला का हाणायला लागली?
ह्याला गड्यावाने भांडायला सांग की.
ए, तू बाईवानी भांड.
हा, तू बोल, मी आहे मार खायला.
महाराज गादीवर गादीवर.
कुणाला बोलते?
हा, तुलाच बोलते मी, तुला बोलते.
इथं मारते का मग?
असू द्या बाई तुमच्या.
हक मारलं.
नित्या, बाय मारायला लागली हा.
काय म्हणला?
बाय मारायला लागली.
हा.
बाई, तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा, लावला.
ए, नित्या, बाय मारायला.
तुला मारलं का?
हा.
तुला?
हो, इथं मारलं.
बाई, तुम्ही हात लावून दाखवा बरं.
लावला.
ए, नित्या, बाय आयो.
तुला मारले?
हो, इथं मारलं इथं. हा.
इथं? बाई, हात लावून दाखवा बरं.
हो, इथं मारलं. आयो, नित्या, मारलं इथं.
तुला मारले?
हा.
इथं?
हो, इथं मारलं.
बाई, तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा, लावला.
आयो, नित्या, बाय मारायली रे.
हो. तुला मारले का?
हा.
बाई ना.
हा. बाईनं मारून मारून छातीचा कुळकुळा केला. ही नुसती शर्टाचीच बटणं काढते. त्याला रागी नाही, याला काय नेमकं काय झालंय काय माहित.
त्या बाईला बघून मला राग येणार रे.
तू तसा झाला काय की मग काजळ पण घातलंय तुम्ही.
राईट, सही पॉइंट है भाई.
बाय.
काय?
इकडे या.
काय हो? हो वागवा.
हो.
मी तुमची टिंगल केली.
आणि टिंगल करा काय, तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही. त्यानं सांगितलं, त्यानं सांगितलं, त्यानंच म्हणलंय.
आता बाईला बोल बर तू. आई गाडी का तू बोलतो, ती बाई मला हाणायला लागली.
तू मग म्हणला नाही काय ते तसं? बरं असू दे सर. बाय.
काय हो?
तुम्हाला एक विचारू का?
हा, विचारा की.
बघा, नाही तर तुम्ही मार चाल.
अजिबात नाही.
मारत नाही ना?
नाही, आता नाही मारत.
बघा नाही, मला बी वाटतंय बघा.
हो, मारत नाही.
बाय, तू तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
मुतूर लागलाय का आपलं?
अरे ती चौघांनी की खांद्यावर घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
हा, डांग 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 करीत.
काय? काय?
आवा ते नाही का, चौघांनी धरायचं आणि घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
काय मळवय?
देवक देवक बाई, देवक म्हणता या.
देवक हो लग्नातलं.
लग्न होय?
हा.
आयो!
लागला का खुराड मुख? आता हाण बर, आता हाण.
थांब थांब थांब
तुझं बाद झालं, लय मारून घेतले.
थांब, तू बाईच्या नादाला लागू नको.
तुझं बँड पुढे.
थांब बाय.
काय हो?
मी तुम्हाला काय विचारलं आणि तुम्ही काय करायला लागलाय राव?
तुम्ही काय म्हणला, लग्न झालंय का?
हा, लग्नाचं बोललो.
तुम्ही लग्नाचं नाव काढलं आणि मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
तुमच्या नवऱ्याची?
हा.
हा? माझ्यासारखं दिसतोय काय की तुमचा नवरा?
हे.
मग.
अरे माझ्यावर असेल.
असेल. आपली उंची तर आहे का?
बाई म्हणजे हे ना म्हणल्यावर काय नाही, मला हाताव काय?
आम्ही दोघं भाऊ, बहीण भाऊ.
तुम्ही मला भाऊजी बनी जा.
बहीण भाऊ.
काय घरीच्या नाट्य नाकाच्या भाऊजी म्हणत जा. बाय.
काय हो?
बर, तुमची जागरणाची पार्टी आहे.
हा, आहे की.
हा, गाजरात गोंधळाची.
हो, जागरणाची.
हा, वांग्यात मुतली.
हो, याला तिकडे ओढून बांधा बरं.
वाघ्या मुरळी, वाघ्या मुरळी रे.
गबस, माझी मी बायला बोलतोय.
बर, बोल.
बाय, तुमची जागरणाची पार्टी आहे.
हाय की.
तुमच्यात कलावंत किती आहेत?
10.
10 कलावंत.
हा.
किती आहे ती का म्हणावची ती?
नाही, सगळे मेलेले आणले म्हणून त्याला.
जिथेच कलाकार असते.
हे बघ, कलाकार बिलाकार काही विचारू नको.
हा.
बाईला म्हणावं लेंडीत किती आहे त्या.
काय?
लेंडीत? लेडीज, लेडीज होय.
हा, लेंडीत.
हे लेडीज किती आहे म्हणते बघा. लेडीज आहेत का तुमच्याकडे?
हा, आहे ते की.
लेडीज नको आपल्याला.
मग काय पाहिजे?
आपल्याला महिला पाहिजे.
बर, आहे ते की.
महिला नको नको नको.
मग?
बाया विचार, बाया.
बाया? ए, बाया नको, पुऱ्या आणा.
जावा तुम्ही तुमच्या आईला पिऊन या.
तुम्ही काय पप्पाला प्याला होता तुमच्या? बाई मला मारा तुमच्या लेकरांना नाव गावा.
काय?
नवऱ्यानी म्हणा.
हे नवऱ्यावानी म्हणा.
बर बाय.
काय?
तुमच्या पार्टीत पुरी किती आहे त्या?
3.
कुठं आहे ते? काढा बाहेर.
ए, ए, ए.
ए.
काय कागदात न काढायच्या त्या बाई?
नाही नाही, कुठं आतमध्ये कपडे काही असले तर बोलवा त्यांना बाहेर. पुरी बोलवा आधी तुमच्या बाहेर.
बाई.
काय?
थांबा, गाणं म्हणू द्या.
काय?
थांबा जरा.
म्हणा की.
त्यांचं पेटलेली इजं.
काय?
हो.
सगळ्यांनी रस्ता.